नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yamuna Agro and Consultancy Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत श्री बाळासाहेब मगर यांच्या भेंडी या प्लॉटमध्ये. अवघ्या 1.5 महिन्यांचा हा भेंडीचा प्लॉट आहे. भेंडीचा प्लॉट हा अतिशय हिरवागार आणि फ्रेश आपल्याला दिसत आहे. सलग 4 ते 5 दिवसांपासून येथे थोडा थोडा पाऊस होत आहे आणि आज या प्लॉटचा पहिलाच तोडा होता. भेंडीचा प्लॉट हा अतिशय कीड आणि रोग नियंत्रित आपल्याला दिसत आहे. झाडंही अतिशय हिरवेगार आणि पानांवर वेगळ्याच प्रकारची चमक आपल्याला दिसून येत आहे. फळंही अतिशय नाजूक आणि लांब असे कडक असे फळ आपल्याला दिसत आहे. जशी पाहिजे तशा क्वालिटीची उत्तम प्रतीची भेंडी ही आपल्याला बघायला मिळेल. आपण प्रत्यक्ष या शेतकऱ्याकडूनच या पिकाबद्दल माहिती जाणून घेऊया. या काका.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मी भेंडी पीक सलग 25 वर्षापासून घेत आहे आणि त्याचे चांगल्या याच्यात उत्पन्न मिळत आहे.
आणि हा किती दिवसांचा झाला आहे हा प्लॉट?
हा प्लॉट दीड महिन्यात झालेला आहे.
आणि प्रत्येक वर्षी तुम्ही हे करता, यामध्ये तुम्हाला सक्सेस होताच का?
हा हा हो, भेंडी पीक सक्सेस होतं जरा.
अच्छा. आणि यावर्षी
यावर्षी पण चांगल्यापैकी आलेलं आहे.
त्यांनी सांगितल्याप्रमाणे हा भेंडीचा प्लॉट अतिशय म्हणजे त्यांना सक्सेस होताच ते असं त्यांचं म्हणणं आहे. आणि आपण देखील बघू शकता की भेंडीचा प्लॉट हा किती व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे आलेला आहे. इकडे सलग 4-5 दिवसांपासून थोड्या थोड्या प्रमाणात पाऊस होत आहे, तरी देखील या वातावरणात पिकाला सूर्यप्रकाश हा पुरेसा प्रमाणात मिळत नाही आहे. तरी यांनी फक्त 10-10 दिवसांच्या अंतराने Pro-Tech 96चा स्प्रे केलेला आहे. Pro-Tech 96मुळे पिकाला फॉस्फरस हा अवेलेबल होतो आणि रोग प्रतिकारशक्ती ही वाढते. त्याचप्रमाणे फोटोसिंथेसिस हे चांगल्या प्रकारे होते आणि फोटोसिंथेसिस चांगल्या प्रकारे झाल्यामुळे झाडंही आपल्याला हिरवीगार दिसत आहे. या अशा वातावरणामध्ये झाडाला बायोटिक आणि अबायोटिक स्ट्रेसमधून काढण्याचं काम हे Pro-Tech 96 करत आहे. एम्पेरियर ॲग्रो सोल्युशनचं Pro-Tech 96 हे प्रोडक्ट आहे. या प्रोडक्टने तर कमालच केली. नावाप्रमाणेच पिकाला प्रोटेक्ट करण्याचं काम या प्रोडक्टने केलेलं आहे. प्रत्यक्ष या शेतकऱ्यांनी अनुभव घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आपण देखील या प्रोडक्टचा वापर करून अनुभव घेऊ शकता आणि आपले पिकाची उत्पादन क्षमता वाढवू शकता, रोगप्रतिकारक शक्ती वाढवू शकता. हे बघा, हे एम्पेरियर ॲग्रो सोल्युशनचे Pro-Tech 96 हे प्रोडक्ट आहे. याच्या वापरामुळे आपण बघू शकता ही भेंडी किती छान आणि तेजस्वी आपल्याला दिसून येत आहे. आणि आपल्याला तर माहीतच आहे शेतकरी बांधवांनो की भेंडीवर किती प्रकारचे आजार येत असतात. पावडरी मिल्डू, डाउनी मिल्डू, त्याचप्रकारे व्हायरल डिसीज हे येत असतात. येलो when mosaic हा मेजर डिसीज भेंडीमध्ये असतो. पण तुम्ही जर हे Pro-Tech 96चा वापर केला तर त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा व्हायरल डिसीज येत नाही. पिकाची रोगप्रतिकारक शक्तीही वाढते आणि पिकाला कोणत्याच प्रकारच्या अन्नद्रव्याची कमतरताही भासत नाही. त्यामुळे तुम्ही नक्कीच या प्रोडक्टचा वापर करावा. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Yamuna Agro and Consultancy Services या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला नक्कीच शेअर करा. धन्यवाद.